O B C नेते Laxman Hake आणि मराठा आंदोलक यांच्यात पुण्यात वाद झाल्याची घटना घडली आहे. पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्यावर Laxman Hake आले असता हा वाद झाला. Laxman Hake यांनी दारू प्यायली असल्याचा मराठा आंदोलकांनी दावा केलाय. Laxman Hake हे पुण्यातील खुल्या पटांगणावर दारू प्यायला बसले होते, तेव्हा त्यांना जाब विचारल्यानंतर त्यांनी शिवीगाळ केल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केलाय. तर मराठा आंदोलकांनी जाणीवपूर्वक हल्ला केल्याचा आरोप Laxman Hake यांनी केलाय. या प्रकरणी Laxman हाकेंची मेडिकल चाचणी करावी अशी मागणी मराठा आंदोलकांकडून केली जाते. यासंबंधी एक व्हिडिओ व्हायरल होत असून त्यामध्ये Laxman Hake आणि त्यांचे सहकारी दिसतायत. Laxman Hake यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी पकडलंय. या वादानंतर दोन्ही बाजूचे लोक कोंढवा पोलीस ठाण्यात पोहोचले. दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात तक्रार दाखल करण्याची मागणी केली आहे.
ओबीसी समाजच्या समाजच्या Laxman हाकेने त्यांच्या एरियामध्ये फिरत असताना त्यांना कोणी थांबून त्यांनी विचारपूस करत होते, त्यांच्या मागच्या वक्तेबद्दल काहीतरी विचारपूस करत होते असे त्यांच्याकडून त्यांनी येऊन आम्हाला आमच्याकडे तक्रार देत होते. आणि समोरच्या मराठा समाजच्या कडून त्या काही व्यक्ती आलेले, त्यांच्या म्हणणं आहे यांनी दारू पिलेले होते आणि काहीतरी बोलत होते, शिवीगाळ केली, आम्हाला मारण्याची धमकी देत होते म्हणून. आता दोन्ही आमच्याकडे आमच्या समोर आहे, त्यांच्या दोघांच्या स्टेटमेंट घेत आहे, त्यांच्या सविस्तर स्टेटमेंट घेऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे चौकशी करून योग्य कायदेशीर कारवाई करणार आहे.
मेडिकल टेस्ट केली होती तुमच्या आतापर्यंतच्या गेल्या दोन तासाच्या चौकशीमध्ये काय समोर आलेलं आहे? Laxman हाकेंनी मद्यप्राशन केलं होतं
नाही, ते सांगण्याच्या मेडिकल एक्सपर्टच सांग सांगू शकतात, आम्ही सांगणं योग्य राहणार नाही. मद्यप्राशन केले का नाही आम्ही त्यांच्या तक्रार बघून त्यांच्याप्रमाणे मेडिकल करण्याची गरज पडली त्याच्याप्रमाणे आम्ही करू.
टेस्ट केली जाणार आहे का?
आम्ही त्यांच्या त्यांच्या तक्रार बघून त्यांच्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ.
सर, त्यांना कोण घेऊन आलं Laxman हाकेंना इथं? कोण ते स्वतः आले, मराठा आंदोलकांनी आणलं, ते कसे इथपर्यंत आले?
नाही, आम्हाला तक्रार मिळाले होते त्यांच्या कोणीतरी त्यांच्या जीवाचा धोका आहे असे म्हणून आमच्या पोलीस टीम वगैरे गेले होते, त्यांनी त्यांच्या घेऊन आले.
जे मराठा बांधव आहेत त्यांचं काय म्हणणं, त्यांचा काय दावा आहे?
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी पूर्वी काहीतरी व्यक्त केले होते, त्यांच्याबद्दल त्यांच्या नाराजी म्हणून त्यांना थांबवून काहीतरी विचारत होते कसाला काय बोलले म्हणून, त्यांच्यामुळे त्यांना इश्यू इश्यू झाला.
सर, मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे की ते स्वतः मद्यधुंद अवस्थेत असताना हाकेंना स्वतः इथपर्यंत घेऊन आले आणि आल्यापासून ते त्यांच्याबरोबर देखील आहे.
नाही, आता ते दोन्ही आले आमच्या समोर, दोन्हीच्या आम्ही स्टेटमेंट घेऊन त्यांच्याप्रमाणे आम्ही कारवाई करतो. आता कोण कसे केली या सगळ्याच्या पुढच्या तपासाचा भाग आहे, आम्ही करू त्याच्या.
हाकेंच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी मराठा बांधवांकडून पुढे आलंय का हाकेंच्या विरोधात?
त्यांच्या या त्यांच्यावर सुद्धा तक्रार देत आहे, त्यांच्या पण आम्ही चौकशी करू.
आणि हाकेंचं काय म्हणणं?
त्यांच्या पण तक्रार आहे, त्यांना थांबवून अडवले असे तक्रार देत आहे. त्यांच्या आता चालू आहे, तक्रार देण्याच्या प्रक्रिया चालू आहे. त्यांच्या तक्रारच्या पूर्ण सारांश बघून त्यांच्याप्रमाणे आम्ही कारवाई
या सगळ्या प्रकरणी गुन्हे कोणाकोणावर दाखल झाले आहेत का?
नाही, आतापर्यंत काही दाखल नाही. आता त्यांच्या तक्रार घेण्याचे चालू आहे प्रक्रिया, पुढे आम्ही कारवाई करू.
प्रक्रिया लेट का होती? दोन तास झाले ऑलमोस्ट यासाठी.
सात वाजता इथे आणलं गेलं असं म्हणतात. आणि आता अकरा वाजले सर, म्हणजे ऑलमोस्ट
नाही, आता काय आहे, हे कायदा स्वस्ताचा प्रश्न आहे.
Laxman Hake यांची मेडिकल टेस्ट करण्याची मराठा आंदोलकांनी मागणी केली आहे. तर मराठा आंदोलकांनी आपल्यावर जाणीवपूर्वक हल्ला केल्याचा आरोप Laxman Hake यांनी केलाय. यावर हाके नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालं, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहे ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे.
मेडिकलसाठी
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी आपल्या तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपवू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे.
गोट्यात होता असा आरोप होतो तुमचा, गोट्यामध्ये तुम्ही होता
कुठं? तसा काही एव्हिडन्स असेल तर द्यावा. तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर एव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा Laxman Hake कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम
असा आरोप लावण्याचं कारण नेमकं काय असं तुमच्यावरती जे काही आरोप
पाच वाजता माझ्या घरापासून पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी वॉकिंगला पाच वाजता गेलो होतो. त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले, त्याच इस्मानी मला पकडलं, त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले, गेवराईचं वगैरे असं बोलले.
काय बोललं
तो गेवराईचा माणूस आहे, तो माझ्याशी बोलला सुद्धा. आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी पाच ते सहा फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो. माझे दोन्ही पक दोन्ही हात पकडले, मानगुटी पकडली आणि मला जीवे मारण्याचा हा प्रयत्न.
तुम्ही मद्यप्राशन केलेलं नाही, दारू पितलेलं नाही असं
मी आता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे, मी तुमच्या समोर आहे, मी कुठेही पळून जात नाहीये, मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही, मी आत्ताही पळून जाणार नाहीये. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर एक तासापूर्वीची गोष्ट आहे, दिसेल ना माझ्या रक्तामध्ये दिसेल, अजून कुठं ते काय जे काही मेडिकल आहे मी आहे ना. मी
Laxman हाकेंनी त्या लोकांना ठार मारण्याची धमकी.
माझ्या काही तपासण्या मी मी स्वाधीन आहे तुमच्या.
हाके साहेब ऐकून घ्या, त्यांनी एक ससूनची जी तपासणी त्याबरोबर खाजगी
मी मी आता तुमच्या समवेत आहे ना, मी पळून गेलोय का कुठं?
थांबा थांबा थांबा, आम्ही विचारतो ना.
अं,
बरं, तुम्ही हाके हाके साहेब
हातापाय माझे दोन हात पकडलेले होते, मानगुट पकडलेली होती, मीडियामध्ये आहे, लाईव्ह केलेलं आहे त्या बांधवांनी सगळ्या.
ते ठिकाण कोणतं
काय?
ते ठिकाण हा हे ठिकाण कान्हा चौक ते श्रीकृष्ण मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अपोजिट आणि बाजूला मुकादमांची बिल्डिंग आहे, मुकादम बिल्डिंग म्हणून ओळखली जाते त्याच्या अपोजिट.
जिथे हा प्रकार
या सगळ्या प्रकरणासंदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट दिलेली आहे का? या
आता लिहितोय मी पोलीस.
हाके साहेब, तुम्हाला पोलीस सुरक्षा आहे? सुरक्षा?
सुरक्षा कुठे होती?
माझ्या बरोबरच होती. जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाई गाडी होती, जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता, तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेली. पण ज्यावेळी मी फक्त माझं मित्राचं छोटं घर आहे, त्या घरात मी जेवण करतो, मी जेवण केलं, जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं. आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे येतो.
किती वाजता घटना सुरू झाली आणि घटनास्थळ कुठं आहे?
साधारण सात ते आठच्या दरम्यान, सात ते आठच्या दरम्यान काना चौक, काना चौक, काना चौकाच्या दरम्यान
घटनास्थळ कुठं? टिळेकर नगरमध्ये.
हे पोलिसांना मग तुम्ही कळवलं का त्यांनी कळवलं?
टिळेकर बार
नेमके पोलीस कसे काय आले त्या ठिकाणी?
पोलिसांना आम्ही कळवलं. ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट, आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वधवून घेतले की दारू पिलास की नाही सांग, दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण दडवू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे, वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार
कोण कोण प्रमुख नावं कोण
तुमच्यावर आरोप होतोय. त्यांचा
आहे.
होती त्यांना तुम्ही?
एक मते नावाचा व्यक्ती आहे आणि एक दुसरा त्या माणसाचं नाव माहिती
हा,
तुमच्यावर
कुठले आहेत ते, कुठले आहेत?
नाही, एक डेक्कनचा आहे,
तुमच्यावर आरोप
हा,
एक वरतीच राहतो, इथंच या गोकुळनगर परिसरात राहतो, तुम्ही त्यांना ओळखू शकता.
तुम्हाला त्यांनी जरांगे पाटील बद्दल काय विचारलं होतं का त्या टायमाला?
आता तू आता तुमची नेमकी
विचारलं त्यांनी, तुम्ही राजांना असं बोलला, तुम्ही अमक्यांना तसं बोलला, हे त्यांचे आरोप होते. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळं आहे.
तुम्ही त्या टायमाला फावडं घेऊन त्याच्या मागं पळाले अशी त्यांचं म्हणणं आहे.
आता तू
हे बघा, ज्यावेळी पंचवीस माणसं माझ्या अंगावर आली त्यावेळी मी एकटाच होतो, त्यामुळे मी जर कुठं फावडा घेऊन गेलो किंवा काय घेऊन गेलो असेल तर दिसेल त्या
सर, तो आपला कॅनव्हास कुठं होता त्या टायमाला?
कॅनवा नव्हता माझ्याबरोबर, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं.
खाली तर असेल, तुम्ही घरामध्ये असाल तर कॅनव्हासचा भाग असेल.
खाली खाली घराच्या जवळ असेल किंवा गेला असेल खाली.
कॅनव्हास
कॅनवा कॅनवा ज्यावेळी रोड मॅप रोडवरून मला जायचं असतं त्यावेळी मी कॅनवाला
बरं, या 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 सगळ्या संदर्भात आता तुमचं नेमके काय म्हणणं आहे? तुमची काय नेमकी या सगळ्याची मागणी काय असणार?
माझ्या माझ्या जीवाला धोका आहे आणि मी माझा जीव गेला तरी चालेल, मी ओबीसींची आणि भटक्या विमुक्तांची कायद्याची आणि संविधानाची रक्षा कधीही सोडणार नाही. आणि डिपार्टमेंटनं डिपार्टमेंटला माझं सगळं सहकार्य आहे, मी त्यांच्याबरोबर
तुमच्यासोबत असं घडू शकतं म्हणून तुम्हाला सुरक्षा दिली, बरोबर?
दिलेली आहे अगोदरच.
तरी तरी असा प्रकार घडतो तर मग आता आता काय हवंय मार्ग, काय याला काय म्हणावं?
हे पुढची मागणी बघा, मी ओबीसीचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. ते द्यायचं का न द्यायचं, आज हा अचानक घडलेला प्रसंग. मी माझ्या भागामध्ये किंवा म्हणजे पहिल्यांदा अशा प्रसंगाला मी पहिल्यांदा सांगतो. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये या गोष्टी घडत होत्या त्यावेळी मी तिथल्या एस पीना वगैरे बोललो, परंतु या परिसरामध्ये मी पहिल्यांदा या गोष्टीला समोर येतोय, त्यामुळे मी डिपार्टमेंटला बोलेन.
हाके साहेब, आम्ही तुमची बाजू घ्यायला आतमध्ये येत होतो तर आम्हालाही अडवलं गेलं. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं
नाही, मला नाही
जवळपास तासभरानंतर तुमची बाजू समोर घेण्यासाठी तुम्हाला तुमची बाजू मांडण्यासाठी तुम्हाला एक तास का लागलाय?
की तुमची बाजू तुमची बाजू दिसली जावी, आम्ही तुमच्या समोर आलो, तुम्हाला आम्ही तुमची बाजू विचारत होतो, तर तुमची बाजू घ्यायला
नाही नाही डिपार्टमेंटने डिपार्टमेंटने दोघांचीही बाजू ऐकून घेतली, तपास करा.
हा नाही, आम्ही जेव्हा एकच बाजू जेव्हा पुढे येत होती तेव्हा तुमची बाजू घ्यायला आलो होतो. तुमचं काय म्हणणं?
मी आलोय ना आता.
ओबीसी आंदोलक Laxman Hake यांचा पुण्यातला एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये Laxman Hake मराठा युवकांसोबत वाद घालत असल्याचं आणि धक्काबुक्की करत असल्याचं पाहायला मिळतंय. Laxman Hake मद्यधुंद अवस्थेत असल्याचा आरोप मराठा तरुणांनी केलाय. तसंच लक्ष्मण हाकेंचं मेडिकल चेकअप करण्याची मागणीही त्यांनी जोर लावून पकडली आहे. Bureau report, my Mahanagar, Pune.